नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी, श्रीगोंदा शहरामध्ये साजन पाचपुते मित्रमंडळातर्फे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या कार्यक्रमासाठी गायक संजय राठोड, अभिनेत्री प्राजक्ता माळी, उर्मिला कोठारे हे उपस्थित होते. तसेच शिवसेना युवा नेते श्री आदित्य ठाकरे यांनीही हजेरी लावली होती. यावेळी बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की,
इथे सलामीची तयारी झालेली आहे. मला वाटतं सलामी पहिली बघून घेऊया. किती थर लावताय? 24 ची आपली राजकीय दहीहंडी लवकर जवळ येत आहे. थर आपल्याला लावायला लागणार आहे, खंडी फोडायची आहे. तुम्हाला जर साजनजींना सांगायचं असेल की ते माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे राहिले पाहिजेत, तर हात वरती करून सांगा त्यांना. आणि जर अजून तयारी दाखवायची असेल, सगळ्यांकडे मोबाईल फोन आहेत, सगळ्यांनी जरा टॉर्च चालू करून दाखवा मला, सगळीकडून दिसलं पाहिजे. सगळ्यांनी टॉर्च वरती करून दाखवा, सगळ्यांनी टॉर्च वरती करून दाखवा. अख्ख्या मैदानात टॉर्च मारलं पाहिजे. इथून दिसत नाहीये, सगळ्यांनी टॉर्च वरती करा. दादा स्वतः उभा आहेस तू वरती, टॉर्च वरती करा. साजनजी, मशाल पेटणार आहे पक्का आहे, ठरलं आपलं. चलो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.